Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. थंडीचा दिवस चालू झाला आहे आणि आपण थंडीच्या दिवसात गरम पदार्थाचं भरपूर प्रमाणात खाण्याचा प्रयत्न करतो. मग त्यात कोणतेही जे गरम पदार्थ असतात, जसे की आपलं नाचणी आहे, मेथी आहे, असे पौष्टिक पदार्थ आपण खाण्याचा प्रयत्न करतो. तीळ आहेत, अळशी आहे, असे खूप सारे पदार्थ आहेत की जे आपण थंडीच्या दिवसात खाण्याचा प्रयत्न करतो. मग ते वेगवेगळ्या पद्धतीने आपण खाण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून आपल्याला उष्णता, ऊब अशी आपल्या शरीरात निर्माण होईल. तर आज आपल्याला बनवायचं आहे मकर संक्रांतीनिमित्त आपण जे तिळगुळाचे लाडू करतो ते लाडू आपल्याला आज बनवायचे आहेत. तर तिळगुळाचे लाडू हे मी सॉफ्ट पद्धतीने नरम असे कसे बनवायचे हे आज तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याआधी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर सर्वप्रथम माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील, त्यांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. बरेच दिवसांनी आज व्हिडिओ मी अपलोड करते आहे, कारण भरपूर सारे ऑर्डर्स असल्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता येत नाही आहेत. त्यामुळे मला रोजच्या रोज पै पहिल्यासारखे व्हिडिओ अपलोड करता येत नाही आहेत. बिझी शेड्यूल असल्यामुळे हा सर्व प्रॉब्लेम होतो आहे. व्हिडिओज काढून ठेवलेले आहेत, पण खूप सारे व्हिडिओज तुम्हाला शेअर करायचे आहेत, पण सर्व प्रॉब्लेममुळे करता येत नाही. तर चला वळूया आपण आपल्या रेसिपीकडे. ते सर्वप्रथम इथे मी घेतले आहे तीळ घेतलेले आहेत. हे पॉलिशवाले तीळ आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीळ घेऊ शकता. तीळ भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, एक पाच मिनटं लागतात आपल्याला मीडियम गॅसवरती भाजायला. एक किलो प्रमाणात एवढे तीळ आहेत हे. एक किलो प्रमाणातच तुम्हाला मी दाखवणार आहे रेसिपी ही. त्या एक किलोच्या प्रमाणात काय काय आपल्याला साहित्य टाकायचं आहे त्याप्रमाणे आपल्याला ही रेसिपी तयार करायची आहे. ते एक पाच ते सात मिनटं आपल्याला तीळ भाजायला लागतात, कारण का तीळ हे पटकन भाजले जातात आणि नॉर्मल आपल्याला भाजायचे आहेत, कारण जास्त हे काळपट करून किंवा ब्राऊन करून चालणार नाही, नाहीतर त्याची टेस्ट बदलते. त्यासाठी आपल्याला फक्त नॉर्मली थोडंसं भाजून घ्यायचं, थोडंसं तडतडायला लागले का आपण उतरवून घ्यायचे आहेत. तर हे माझे ऑलमोस्ट तीळ भाजून आलेले आहेत. तुम्ही जर अनपॉलिश तीळ खात असाल तर तुम्ही ते तीळ घेऊ शकता एक किलोच्या प्रमाणात. मी पॉलिशवाले घेतलेले आहेत तीळ एक किलोच्या प्रमाणात, ऑर्डरचे आहेत त्यामुळे. आता मी इथे दलिया घेतले, म्हणजे भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे. तर कोणी दलिया बोलतं, कोणी भाजलेली चणा डाळ बोलतं. तर आपण हे घेतलेले आहे. मी माझ्याप्रमाणे प्रमाण घेतले, म्हणजे शंभर ग्रॅम पण नाही आणि पन्नास ग्रॅम पण नाही, त्याच्या पन्नास ग्रॅमच्या आतमध्येच आहे. कारण जास्त प्रमाणात जर चणा डाळ किंवा शेंगदाणे आपण टाकले तर ते लाडू वळ वळताना आपल्याला खूप असा प्रॉब्लेम येतो, म्हणून आपण जास्त प्रमाणात टाकायचं नाही आहे. जेवढे आपलं प्रमाण आहे एक किलोचं त्या अंदाजपंचे आपल्याला हे साहित्य आपल्याला पुढचं घ्यायचं आहे, नाहीतर मग ते लाडू वळण्यामध्ये प्रॉब्लेम येतात. तर मी पन्नास ग्रॅमच्या आतमध्येच ही चणा डाळ घेतलेली आहे. ती थोडी भाजलेलीच असते, पण नॉर्मली एक थोडंसं भाजून घ्यायचं, जेणेकरून त्याला लागलेली पावडर वगैरे असते ती निघून जाईल. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता असे ड्रायफ्रूट्स आहे. त्याची मी पावडर करून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे. म्हणजे पावडर पण म्हणता येणार नाही, एक थोडंसं रसरशीत असं घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे थोडंसं घेतलेलं आहे. म्हणजे एक पन्नास ग्रॅम वगैरे आपलं हे ड्रायफ्रूट्स असतील एक किलोच्या प्रमाणाला. त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आपण घेतलेले आहे आणि हे पण नॉर्मली एकाच मिनटामध्ये भाजून होऊन जातं, कारण आपण त्याची पावडर केलेली आहे, त्यामुळे ते पटकन लगेच काढायचं. आणि हे सर्व भाजताना आपल्याला गॅस हा लो मिडियमवरतीच ठेवायचा आहे, नाहीतर करपण्याची शक्यता असते. आता हे आपलं भाजून झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया, काढून घेऊया. ऑलमोस्ट मी शेंगदाण्याचा कूट मी भाजून ठेवलेला होता, कारण ऑर्डरप्रमाणे मी ऑलमोस्ट जास्त प्रमाणात मी भाजून ठेवलेला आहे. तर आता मला ह्याच्यामध्ये जेवढं हवं आहे तेवढंच मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. ऑलमोस्ट सर्व आपलं भाजून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जवळजवळ मी पन्नास ग्रॅम एवढं शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, कारण मी ड्रायफ्रूट्सचा कूट पण घेतलेला आहे, दलिया पण घेतलेला आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट. आता हे सगळं व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर वाटलं की कमी वाटतं आहे तर आपण ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात थोडंसं ॲड करू शकता, भाजून घेऊन ॲड करून घेऊ शकता. पण जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर आता आपण वळूया पुढच्या स्टेपकडे. पुढची स्टेप मोठी महत्त्वाची आहे, कारण ते जर व्यवस्थित झालं नाही तर तुमचे लाडू कडक होऊ शकतात. तर आता सर्वप्रथम मी इथे एक तीन ते चार चमचे तूप घेते, म्हणजे जवळजवळ एक शंभर ग्रॅम एवढं तूप असेल, शंभर ते दीडशे ग्रॅम प्रमाणामध्ये ते तूप घ्यायचं आहे. तूप टाकल्याने काय होतं की गूळ हा खाली टोपाला चिटकत नाही आणि लाडूला पण शायनिंग खूप छान येते आणि लाडू खूप सॉफ्ट असे तयार होतात आणि टेस्टलाही खूप छान असे लाडू तयार होतात तूप टाकल्यामुळे. काही जण पाणी ॲड करतात, पण ते पाणी टाकणं हे खूप चुकीचं आहे, कारण काय पाणी टाकल्यामुळे लाडवांना ओलावा येतो आणि ते जास्त काळ टिकत नाही. हे लाडू आपले महिनाभर चांगल्या प्रकारे आपले टिकतात. तूप वगैरे टाकलं आणि व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे व्यवस्थित आपलं होऊन जातात. आता हे पाक करताना पण आपल्याला लो मिडियमवरती गॅस ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी बारीक करून ठेवलेला गूळ आहे तो ॲड करते. गुळाचं प्रमाण आहे एक किलो मी साधा गूळ घेतला आहे आणि अर्धा किलो चिकीचा घेतलेला आहे. दीड किलो एक किलोच्या प्रमाणाला दीड किलो हे गूळ आपल्याला लागणार आहे, कारण एक किलो मी तीळ घेतले आहे, तिथे मला दीड किलो हा गूळ लागणार आहे. तर आपल्याला लाडू नरम हवेत किंवा चिकट नको आहेत आपल्याला लाडू, म्हणून मी प्रमाण ह्याचं मी एक किलो साधा आणि अर्धा किलो चिकीचा घेतला आहे. आता ऑलमोस्ट आपला पाक होत आलेला आहे. आपल्याला हा पाक जास्त कडव कडवायचा नाही आहे, म्हणजे जास्त काळपट किंवा लालपट करायचा नाही. एकदा गूळ वितळला का आपला झाला पाक तयार झालेला आहे. नाहीतर जास्त तुम्ही पाक शिजवलात तर ते लाडू कडक होण्याची शक्यता असते. म्हणून ऑलमोस्ट सगळं आपला गूळ वितळून झालेला आहे. आधी आपण बघायचं गुळाचे खडे वगैरे आहेत का नाही आहेत. ते जर पूर्णपणे वितळले असतील तर आपल्याला बाकीचं साहित्य ॲड करायचं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये एक ते दीड चमचा मी वेलची पावडर टाकलेली आहे आणि वेलची पावडर टाकून ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण बाकीचं साहित्य टाकू तेव्हा त्याला व्यवस्थित असं ते वेलची पावडर पण लागून जाईल आणि लाडू आपले असे टेस्टी आणि मस्त असे नरम लाडू आपले तयार होतील. आता आपण मिक्स करून ठेवलेलं साहित्य सर्व तिळामध्ये जे आहे ते आपण ॲड करूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून ठेवूया की जेणेकरून गूळ हा सगळ्या साहित्याला व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला एकजीव पूर्ण करून घ्यायचं आहे साहित्य. तिळाचे लाडू बनवताना आपल्याला वेळ भाजण्यासाठी कमी लागतो, पण ते लाडू वळण्यासाठी फटाफट आपल्याला जिकरीचं काम असतं तेच मोठं जास्त काम असतं, कारण हे लाडू वळताना आपल्याला गरम गरम हे लाडू वळायला लागतात. एकदा का ते थंड झालं का आपल्याला लाडू वळता येणार नाही, मग ते सारखं सारखं आपल्याला ते गरम करावं लागतं. त्यामुळे हे लाडू वळताना शक्यतो आपल्या मदतीला अजून एक दोन व्यक्ती घेतला तर तुमचे लाडू फटाफट तयार होऊन आपल्याला सारखं सारखं गरम करता येण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे आपण शक्यतो मदतनीस आपल्याला घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हे मी सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. बघा मस्त असं सगळं एकजीव झालेलं आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरनं उतरवून घेऊया टोप आणि लाडू वळायला घेऊया, कारण हे लाडू आपल्याला गरम गरम असतानाच आपल्याला वळायचे आहेत. त्यामुळे हे पटापट हे लाडू वळणं गरजेचं आहे. हाताला चटके लागतात हे लाडू वळताना, पण जर नाही आपण वळले तर लाडूंची वाट लागू शकते, म्हणजे आपले लाडू वळण्यास खूप प्रॉब्लेम येतो. तर अशा प्रकारे बघा मी लाडू तुम्हाला वळून दाखवला आहे. मस्त असं साईज तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज घ्या, तुम्हाला लहान मोठे ज्याप्रमाणे करायचे असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार केलेले आहेत. जवळजवळ ह्याच्यामध्ये दीडशे ते एकशे सत्तर लाडू आपल्याला एका किलोमध्ये तयार होतात, तुमच्या साईजवरती डिपेंड आहेत. तर अशाच साध्या रो सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. बघा सॉफ्ट असे नरम असे लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला तोडूनही दाखवला आहे लाडू. तर हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि तुमची रेसिपी कशी झाली हेही कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.